श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी सोलापूर जिल्ह्यातील ऊस दराची कोंडी फोडून मुरलेल्या आणि मृदांड साखर सम्राटांची अक्षरशः पळताभुई करून ठेवली. सोलापूर जिल्ह्यातील मुरलेल्या कारखानदारांना मात्र ही सर्वात मोठी चपराक असल्याचे भावना आता शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. अभिजित पाटील यांच्यामुळे शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस आल्याचे दिसून येत आहे. येणाऱ्या काळात पंढरपूर तालुक्यातील साखर सम्राट कोणती भूमिका घेणार आहेत हे महत्वाचे ठरणार आहे.
यंदा आपल्याला सगळ्याला मी म्हणायचो तर सगळी म्हणायची आता पैसे आले ते मग होणार, पुढल्या वर्षी लागल सुराला. पण ह्या वर्षीच आपलं त्या ठिकाणी पहिल्या दिवशीच आपण 10,000 जाऊ. डिसेंबर 12 आणि 14,000 गाळप करायची आपली भूमिका आहे. काही अडचणी येतील पण त्यातनं मार्ग काढू. नक्की आपण त्या ठिकाणी या हंगामात गेल्या हंगामापेक्षा त्या ठिकाणी गाळप जास्त करू. नशीब आपलं जोरावर आहे. नशीब जोरावर कसं आहे बघा, जर त्या ठिकाणी गेल्या हंगामात आपण 3,000 दिला, ह्या हंगामात आपण तिथं मे मध्ये जाहीर केलं की 3,500 देणार. आज देशात एक नंबर आहे म्हणली 3600 देतो, मग आता 3500 रुपये देणार म्हणून भूमिका घेतली.